नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे सहर्ष स्वागत आहे आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलो आहे एक नव्या प्लॉटमध्ये, जिथे की आपण टोमॅटोची लागवड केलेली आहे मित्रांनो. आणि टोमॅटोची लागवड करून आपल्याला पाच दिवस पूर्ण झालेले आहेत आणि पाचव्या दिवशी आपल्याला कोणता स्प्रे घ्यायचा आहे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत मित्रांनो. त्यापूर्वी आपण बघूया आपल्या टोमॅटोचा प्लॉट कशा प्रकारे इथं सेट झालेला आहे. समोर बघू शकता मित्रांनो, आपण इथं टोमॅटोची लागवड केलेली आहे आणि हे इथं रोपं जे पूर्ण सेट झालेले आहेत मित्रांनो. आणि आज आपल्या रोपाला लागवड करून पाच दिवस झालेले आहेत आणि पाचव्या दिवशी आपण इथं कोणता स्प्रे घेणार आहोत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत मित्रांनो. रोप आपलं पूर्ण सेट झालेले आहे, नव्याण्णव टक्के कुठं कुठं मर दिसायली, एखादं रोप मेलं मित्रांनो. रोप लागवडीपूर्वी आपण इथं ह्युमिक ॲसिडमध्ये रोपं आपले पूर्ण बुडवून घेतले होते मित्रांनो. आपण ह्युमिक ॲसिड आणि त्याच्यासोबत दुसरे व्यतिरिक्त काही आपण घेतलेलं नाही. ह्युमिक ॲसिडच्या पाण्यामध्ये आपण इथं रोपाला रोपाची बुडे भिजवून रोपाची लागवड केली आहे मित्रांनो. आणि पाचव्या दिवशी आज आपण स्प्रे घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपली लागवड इथं पूर्ण झालेली आहे आणि पाच दिवस पूर्ण झाले, तर त्या अनुषंगाने आज आपण इथं ड्रिचिंग करणार आहोत मित्रांनो. इथं एकराचे प्रमाण सांगणार आहे मी आणि आपला पूर्ण प्लॉट हा एकराचा आहे. तर इथं एकरी एक किलो ह्युमिक ॲसिडची ड्रिचिंग करणार आहे. त्यासोबत मी मायगोराय मायकोरायझा इथं शंभर ग्राम घेणार आहे मित्रांनो. आणि सोबत ट्रायकोडर्मा पण घेणार आहे एक किलो, या एकरी एक एक किलो घेणार आहे मित्रांनो मी ह्युमिक ॲसिड, ट्रायकोडर्मा आणि मायकोरायझा ही शंभर ग्राम घेणार आहे. तर अशा प्रकारे आज आपली इथं पहिली ड्रिचिंग होणार आहे मित्रांनो आपल्या टोमॅटोच्या प्लॉटला. आणि थोड्या प्रमाणात इथं मला नागाळीचा पण प्रादुर्भाव दिसून येत आहे मित्रांनो. तर नागाळीसाठी मी इथं दमन घेणार आहे आणि दमनसोबत दुसरं काही व्यतिरिक्त मी इथं घेणार नाही मित्रांनो. नागाळीसाठी एकदम जबरदस्त असा रिझल्ट भेटेल तुम्हाला दमनचा. आणि सुरुवातीला आपण आज इथं ड्रिचिंग करणार आहोत आणि उद्या आपण सवच याच्यावर दमनचा स्प्रे घेणार आहोत मित्रांनो. पाच दिवस पूर्ण झाले. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यावेळेस आपण याच्यावर एक स्प्रे घेणार आहोत.